मी ना आता झोपले होते. बघा, आपल्या परिस्थितीवरच आपली दिवाळी कशी राहते आहे कसं नाही. आपली परिस्थिती जसं आहे तसं आपण दिवाळी करायचं का म्हणता आहे का नाही. पण हे गोष्ट का नाही आमच्या नवऱ्याला वाटलं नाही, नाही लेकराला तर कपडे आणावं, मला एक साडी तर आणावं असं त्यांना वाटलं आली. पण मी म्हणाले नको, कारण आपल्याजवळ आता सध्या पैसे नाही ते. आता अशी परिस्थिती आहे, पुढच्या दिवाळीत चांगली परिस्थिती राहील आहे का नाही. परिस्थिती माणसाची कधी पण चालू आहे, ते कुणाकुणाला करायचे टेन्शन येऊ लागले. कोण पैसे घातलं तर बघूया करूया चालले त्यांचं. पण का, कशासाठी कपडे आणलं लेवलं तरच काय लई दिवाळी राहते का? कपडे नाही नवीन लेवलं तर, अरे नवीन नवीन पण असतात कपडे घरात. नवीन कपडे शोरूममधूनच जाऊन आणायची गरज नाही. समजलं? जशी परिस्थिती आहे तशी दिवाळी आहे आपली. पण ह्यांना कोण सांगा. बघा फोन चालू आहे ते. आज काय काय आणलो?
मी झाडू, धनिया, हळदीचं कोंब, मीठ.
हां हम्म हम्म अच्छा, देवापाशी ठेवलाव का?
हा,
हम्म, हम्म.
तसं असतंय, आणावं लागत तसं म्हण म्हणते तर लोक.
हम्म. आता संध्याकाळी धनतेरस आहे, पण पूजा वगैरे करायची होती. मला काय करायचं नव्हतं, मग मी म्हटलं त्यांनाच करून घ्या. त्यांनी पूजा वगैरे करत होते, तर मी भांडे वगैरे घासून घेतलं आणि किचन वगैरे साफ करून घेतलं होतं असा. पण आता तुम्हाला वाटत असेल की हे किचनचं झालं काम, पण नाही. आता हे साफ करून फिरून मला संध्याकाळचा स्वयंपाक करायचा आहे. आणि स्वयंपाक करणार आहे खाली. आता मी भाजी आणि भातच करणार आहे. हां, कसं पूर्ण असं किचन स्वच्छ धुल्यावर अजून स्वयंपाक करावं म्हणलं तर किती कंटाळा येतो. कमेंटमध्ये नक्की सांगा, तुम्हाला किचन साफ केल्यावर असं स्वयंपाक करू वाटतं का? सांगा, नक्की सांगा मला. मग मी इकडं भांडे वगैरे घासत होते आणि तिंग त्यांचं चाललं होतं लाईटी लावायच्या. थोड्या लाईटी होत्या घरात आणि चला मग लावून घेतले होते त्यांनी असे मस्त लाईटी वगैरे त्यांनी लावून घेतले. मग आता म्हणलं चला आपण दोघं जेवूया. आणि सासऱ्याची तब्येत खराब होती, त्यांना मिरची